का हो शांते, काय करून राहिली? बसलीच राहशील काय? काही वावरा गिवरात जायची काही आहे तुला जराशी फिकर? हा, तिकडे चना पेरून ठेवला अन तो खुडा गिडान लागत काय? सांग ना, दोन चार बाया असन तर खुडून घेतो.
आलाय काय चना खुडाले? एवढा मोठा मोठा झाला काय? लहानच तर होता आता मागच्या वेळेस आली होती मी तर, आणि आता झाला एवढा मोठा, खुडालाही लागते. ठीक आहे, सांगतो मी, पाहतो ह्या परमिलाले, निर्मला गिरमला असन तर, अन रंजू गिंजू ह्या असन तर पाहतो जाऊन त्याच्या घराकडे, असन त्या तर सांगून देतो, अन गेल्या असन दुसऱ्याच्या इकडे तर मग नाही सांगू शकत बा मी.
पाय तू काय करायचंय काय नाही तर. मला आता एखादी भाकर बांधून दे, मी चाललो जातो वावरात. अन पाय तू, ते वानेर गिनेर येते ना दुपारचे, तर जरासं हाकल हुकल करत राहा लागते तेले. ते ढोरं चारणारे गाई घालून देते, मग सारा चना खाऊन घेईन तिकडे. गहू आला एवढा मोठा झाला. हा, चल ते दे बरं एखादी भाकर बांधून, सांग सुनबाईले, देते त्या बांधून. चाललो जातो मी, तू ये दुपारची, तुझ्याकडून जेव्हा होईन तेव्हा.
माधुरी, अय माधुरी, माधुरी हो.
काय म्हणता आई? काही काम आहे का तुम्हाला? बोला ना.
काय करून राहिली होती तू अंदर?
काही तर नाही, कपडे टाकले आता मशीनमध्ये, ते टाकत होते आता नेऊन.
काऊन, तू तर म्हणे ना त्या दिवशी मशीन बिघडली म्हणे, मग मग कायच्यात टाकले कपडे, असे कसे टाकले?
आई, तुम्ही काल घरी नाही होत्या, तर तुमच्या पोरानं काल तो मेकॅनिकल बोलावला होता, त्यानं दुरुस्त केली, दुरुस्त केली आणि मग ते आता चांगली झाली, तर आज कपडे टाकले त्याच्यात. ट्राय घेऊन पहा म्हणे, जमली काय तर, नसन जमन तर उद्या अजून येईन म्हणे मी, म्हणून टाकले त्याच्यात आता.
झाली काय मग आता चांगली? निघाले काय कपडे त्याच्यात?
आता लावून ठेवली, माहित पडते आता समोर काय होते तर. तुम्ही काय म्हणत होते सांग ना.
अगं ते बाबाला एखादी भाकर बांधून दे म्हटलं, ते जातो म्हणते वावरात जातो म्हणते, चण्यावर लक्ष द्यायला.
हो आई, देतो बांधून. बाबा, मी काय म्हणतो, चण्याची भाजी आण जा ना, मला लय आवडते खुडलेली चण्याची भाजी खायसाठी.
मग तेच तर म्हणून राहिलो इले शांतीले मी, दोन चार बाया सांग खुडाले, ते घेऊन जाते अन तूही खुडून घे आपल्या घरच्यासाठी. वायू वायू करून ठेवली तरी कामात येते, चांगली लागते ती भाजी.
का हो, तुला नाही जाता येत काय? जराशी जाऊन पाहिलं वावरात. हा, जराशी आपण या ना मुठभर. का आता मलाच सांगतं, मायाकूनच होईन काय? आता आम्ही नाही राहिलो म्हणजे तुम्हालाच पाहा लागेल ना ते वावर गिवर. मग काय, मग मी येईन काय वरतून तुला भाजी खुडून आणून द्यासाठी?
एवढी कायले कावर कुवर करतो? हा, सुनीच्या सोबत चांगली बोलत जाण जराशी. हा, आणून देईन बाई मी, मी खुडून आणून देईन आज.
बरं बाबा, ठीक आहे.
शांती, चांगलं नाही बोलता येत का जरासं सुनीसोबत? चांगली बोलत जा ना. तोंड दिलं देवानं बोलायसाठी तर चांगलं बोलायसाठी दिलं. सगळे सोबत वाईटच बनून बसशील काय, का चांगली बनशील?
म्या काय केलं बाबा आता? मी कोणती वाईट बोलली तिले? चांगलंच तर बोलली. आता आपण जर नाही राहिलो तर मग तिले नाही समजलं पाहिजे काय वावरा शेतातलं कसं काय असते तर?
हो, हे बरोबर आहे, पण जरासं चांगलं नाही म्हणणं होते का चल बाई जराशी वावरात, तुलाही समजलं पाहिजे जराशी भाजी कशी खुडत असते, कशी आणत असते. तर असं म्हटलं कसं अन असं म्हणणं कसं, चांगल्या तोंडानं बोलायला लागते जरासं. कसं असते, सुना आजची गोष्ट लक्षात ठेवते, मग म्हातारपणात निघते हे सगळं. आता तुयाकून होते, हातपाय चांगले आहे तर तुला चांगलं वाटते, आणि उद्या जर तुयाकून नाही बनलं काही म्हणजे मग काय करशील? तेच करन ना मग तुया. मग तिनं जर तुला अशी बोलली, तुझी मजबुरी असली म्हणजे तुला कसं वाटन मग? अरे, आपल्याहूनच दुसऱ्याचा विचार करायला लागते शांते, समजून घेत जाय जराशी.
हो जा, ज्ञान नका वाटू मला इथं. बरोबर समजते मला सगळं. सुनीसोबत कसं बोला लागते, पोरीसोबत कसं बोला लागते, पोरासोबत कसं बोला लागते, सगळं समजते मला. समजून सांगा न तेव्हाच समजून, असं नाही आहे.
कर तुझ्या मनानं, चाललो मी. दे डब्बा आणून दे, बाहेर थांबतो मी अन बस निघतो आता. अरे बापरे, हे काय होय रे बा, कडपचा कडपच आला वानराईचा तर. हा हर हड हट. वर तर उभे हो हो पाहिजे माय भिंत, पण पयत नाही. त्या तिकडे पाहिजे, मी इकडे उभा आहे ते त्या तिकडे पाहून राहिले. अरे चना खुडून नेता काय? बाया खुडून ना, बाईसाठी ठेवजा काही खुडासाठी? तुम्हीच खुडता काय सारा चना माया? चांगला खुडजा मग, मुळापासूनच नका खुडू, वरचे वरचे शेंडेच खुडजा. पाय हाय, मी इकडून आलो तर त्या तिकडे पळून राहिले. आता आता पाय कसे पळते. हा अरे थांबा रे बा, चना खुडून द्या माया पुरा. बाया येऊन नाही राहिल्या बाबा, बाया तशा लय भाव खाऊन राहिले आहे. तुम्हीच खुडून द्या माया चना आज पुरा. अरे पळतं कायले रे, ये ना इकडे, ये चना खुड. अरे हाकलत नाही राजा मी, हाकलाला थोडी आलो काही, तुम्हाला सांगायला आलो समजून. आता बाईसारखे तुम्ही, आता त्या बाया समजत नाही तसं तुम्हालाही समजून सांगा लागते. कुठचा खुडा लागते, कसा खुडा लागते, तेव्हाच खुडान कोणी तुम्ही. आणि खुडता तर इथंच खाता काय, घरी नाही जा काही. जेवढ्या जवळ जवळ चाललो मी यायच्या तेवढे दूर दूर पळून राहिले लेखाचे. हा अरे मुळाचा कट नका उपडू रे चना रे, चांगला वाढला मस्त दाटदूट झाला है, वरतून वरतून खुडा, मग फायदा झाला पाहिजे जरासा. काऊन का शांताराम भाऊ, काऊन कल्ला करून आला जोरा जोऱ्यानं? शांता बहिणीवर काय कल्ला करून आला एवढ्या जोऱ्यानं? नाही का गंगाराम भाऊ, हे शांताबाई शांतावर बोमल नव्हते काय मायकून, तिच्यावर नाही होत. हे वय ना वानेर, वानेर पाय किती आले, हे पुरा चना खाऊन राहिले. ते म्हटलं आता खुडायले चाले तर चांगला खुडा. शांतीले म्हटलं म्या घरी का दोन चार बाया सांग म्हटलं तर ते तिनं काय माहिती हे माकडं सांगितले काय तर चना खुडासाठी. पाहायचं बा नुकसान करून ठेवते ते, कायचा खुडते खुडाचं समजते काय त्याले? अरे पार खाते तो मुळासकट खाऊन घेते ते, खांड्या पाडून ठेवून देईन साऱ्या वावरात. माया वावरात केलं ना खरगेचे खरगे पाडून ठेवले ते तिकडे. हा आता मला किती नुकसान भोगा लागून राहिलं, तेवढा चना कमी होईल ना. पाहिजे तू, नाही तर मग बस नीन तासाचे तासा उपडत. नाही का आता काही खाल्लं तर नाही ना तसं, वरचं वरचंच खुडल्यासारखं दिसून राहिलं मले. पण आता लक्ष ठेवायला लागन, हाकला लागन ना त्याले. त्याले काही तर दांगडो मोचवू देतं काय आता? तर काय म्हणते तर चना ठीक आहे लहान आहे तर, आणि मोठा झाला म्हणजे मग घेंगरेवर आला म्हणजे फार घेईन चना खाऊन, काहीच नाही ठेवणार मग तर. मग मला भिनही नाहीये. नाही नाही आताच बंदोबस्त करायला लागते त्याचा, मग साठी वाट पाहा लागते काही त्याची, मग हाकलून असं करू म्हणून. आज हाकल तर राहिलं तर उद्या येणार नाही ते. अरे पण रात दिवस आपल्याकडून लक्ष देणं होते काय का त्याले? दिवस नाही निघत तर येऊन बसतेत ना ते. आणि केवढाले कडप येते बरं, हेही येते, मिट्टूही येते. अन काय करावं कास्त करा सांग बरं. हा कायच्या कायच्यावर लक्ष देव त्यानं? आता काय तो दिवस रात्र इथं वावरातच येऊन झोपन काय माय भिंत. मग आता काय करतं, पीक जर घरी न्यायचं आहे आपल्याला तर काही ना काही तर करावंच लागन, त्याच्याशिवाय होईन काय मग? तर तू काय म्हणते तर पाहिली बरं घरी जात नाही अन्न. मग पाहा लागन बा आता त्याची सोय काय करू तर. फटाके आणले काय त्या फटाके तू आणत असताना ठेवतो ना सोबत?
फटाके आहे माझ्याजवळ खोपडीत आहे, इथं तर नाही आहे. ठीक आहे ना, फटाके फोडाच लागन जराशे, त्याच्याशिवाय काही हे सुती येणार नाही. नाही तर माय बिन पुऱ्या चण्याची ऐशी तैशी करून टाकन, करन मला बरबाद. तिकडून बायको बोलन, इकडून हे माकडं माया सत्यानाश करून टाकन. काही फायद्याची गोष्ट नाही होणार माई. गहू तर मस्त झाला का तुया? एक सोय निघाला बिलकुल दाट दाट. हो, गहू तर निघालाच चांगला. आता काय करता, करायचं लागतेच बा. आपलं जीवनच त्याच्या भरोशावर आहे, आपल्याला करावंच लागते ना मेहनतीनं. एकटाच आला वाटते आज? नाही नाही का, एकटं काय आलो, गंगा आहे ना सोबत. गंगा आहे तिकडे वावरात. मेथी निघाली म्हणजे येतच तिथे, तशी तर काही येत नाही. तिच्या तर जीवावर ते वावरातलं काम करायच्या. फक्त तिला फिरायला पाहिजे वावरात आली का बस डब्बा आणते. तिले वावरात फक्त जेवायला आवडते म्हणते डब्बा घेऊन, पण असं नाही का जरासं काम करू लागन, ह काहीच नाही. तिले म्हणतो आता जरासं चना कुडून आण म्हणून शांताराम भाऊच्या वावरातून. हो ने ना, जेवढा पाहिजे तेवढा घेऊन जाय. आता कुडण्यावर आला आहे, मग मनान का म्हटलं नाही. शांतीले सांगितलं मी तसं, सांगून दे म्हटलं दोन चार बाया. आता गंगा काही गावात असं नाही तर मग ते कशी सांगन? तर घेऊन जाय म्हणा, तूही घेऊन जाय जराशे, दोघं जण सोबती करा अन्न तोडून घ्या. हो पाय तुम्ही आता म्हणतो तिले.
बापा बापा, काय होय हे? हा, एवढे वानेर वावरात येऊन बसले इथं गोष्टी करून राहिले तुम्ही, हाकलून नाही राहिले त्याले.
आता आली काय पासल्या पायरी? हा, म्या म्हटलं त्याच सांगितले म्हटलं हे. हा, म्या म्हटलं आता हे शांतीचे भाऊ आले म्हटलं तर कायले हाकलू म्हटलं.
तुमचेच भाऊ असेल ते, माय भाऊ नाही होय. माय भाऊ असे लोकांच्या वावराईनं फिरतच नाही, त्याच्याच घरी वावर आहे, त्याच्याच वावरात फिरते ते. पाहिलं गंगाराम भाऊ कसे बोलते हे? हा, तुम्ही म्हणता मग बोलत नाही, गरीब आहे शांताराम भाऊ, बोलतच नाही काही, त्याच्या तर तोंडात जीभच नाही आहे बोलायले. आणि पाहि ना कसे बोलते. हा, माय भाऊ आहे म्हणते हे, हे असे माय भाऊ याच्याच वावरात येईन काय?
काय सांगता येते, जवळचाच माल चांगला वाटते साईले. आले असन खायसाठी. लय मोठा चना आला बा जवळच्या वावरात. चला, बहिणीले तेवढीच मदत होते खुडाची चना.
अहो एवढ्या गोष्टी केल्यापेक्षा त्याला हाकला पहिले, नाही तर पुरा चना खाऊन टाकन म्हटलं, ते उपटून टाकन, साऱ्या खांड्या पाडून टाकन, तेवढं समजत नाही काय तुम्हाला? याच्यासाठी चालले काय सोकारी करतो म्हणे मी, वानेर हाकलतो आणि मिट्टू हाकलतो, आणि काय करून राहिली तर गोष्टी हाकलून राहिले फक्त. हट, हट, हट. चालले इथं पुऱ्या वावराचा धिंगाणा करायसाठी, धिंगाणा करायसाठी पेरला का इथं चना?
पाय बरं शांते, कसे ऐकले तुले ते? हा, तू ये नातेवाईक बरोबर तुला ऐकते म्हटलं. मले दबूनच नव्हते राहिले, मी किती वेळचं हाकलून राहिलो ते. ह्या गंगाराम भाऊला आवाज गेला तिकडे वावरात, तर तो आला तिकून. काऊन म्हटलं काय झालं, कल्ला करून राहिला? अन माया कल्याण चालले नव्हते. अन तू ये ये तर पाय बरं कसे पळाले. असा दणकट माणूस पाहिजे म्हणजे बरोबर पळते.
बापा तुम्ही तर कमजोरच आहे, खातच नाही काही. मीच खातो फक्त सगळं घरातलं, तुम्ही खाता काय काही? तुम्ही तर उपाशीच राहता, वायूनच गेले साजरे कडकड. गंगाराम भाऊ, गंगा आली असन तर घेऊन जा ना म्हणा चना कुडून. आता माझ्यासोबत तर काही बोलून नाही राहिली बा ते सध्या, काय झालं तिले तर. दोघं जण घेऊन जा जरासं लागत असन तर. बाया सांगितले मी तशा येऊनच राहिल्या ते आता. येतो म्हणे जराशी भाकर बांधून, तिकडेच म्हणे हिरवा चना आहे, बरं लागते जरासं, तर तिकडेच जेवण म्हणे, तर येऊन राहिल्या त्या. तर पहा बा तुम्ही घेऊन जा, नाही तर मग म्हणान का पाहि ना शांताबाईनं म्हटलंही नाही मला.
म्या टाइम आहे बिन वहिनी, ते काय करावं आता तिचं? जरासं काही झालं का बातच फुगते, माझ्यासोबतच तर फुगते ते. तर तुम्ही काय आहे, सांगतो मी तिले, म्हणतो तसं चना लय आवडते तिले, घेऊन जाईन. आज नाही येईन तर उद्या येईन, कारण आता तुम्ही आहे तर ती येणार नाही, तुम्ही नसल्यावरच येईन ते, नाही काय?
पहा बा तुम्हाला काय पटते तर म्हणून पहा, आली तर ठीक, नाही आली तर मग ठीक, नाही तर मग मन असं नाही म्हटलं पाहिजे का म्हटलं नाही शांताबाईनं म्हणून. चला मग माझी बहीण भाऊ, या चना खुडासाठी तुम्ही, तुम्हाला आवडत असन तर. नाही चण्याची भाजी मस्त लागते. खाल्लाच असन म्हणा, तुम्ही विदर्भातले आहे तर खाल्लाच असन, आपल्या महाराष्ट्रातच राहते पूर्ण चण्याची भाजी. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत शांताबाईला रजा देऊन द्या. आता भेटते उद्या शांताबाई तुम्हाला. आता शांताबाईला काम आहे ना, चना कुळते आता शांताबाई. आणि ज्याले ज्याले लागते त्याला सांग जा, पाठवून देईन त्याच्या घरी आपण. ठीक आहे, मग भेटू आपण आता उद्या. आमच्या चॅनलला लाईक करत जा बा, शेअर करत जा, सबस्क्राईब तर नक्कीच करत जा. भेटू आता आपण उद्या, हा?